नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आयुष्य म्हणजे फक्त दिवस घालवणं नाही, तर प्रत्येक क्षण जगण्याची एक सुंदर संधी आहे. आयुष्य म्हणजे खरं काय असतं? आयुष्य म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक श्वासाला अर्थ देणं आहे. आयुष्य म्हणजे प्रत्येक अनुभवातून शिकणे आणि हसत राहणे. आयुष्याचा खेळ खेळताना प्रत्येकाला कधी ना कधी हरावंच लागतं, पण अंतिम विजय मात्र इथे कठीण नाही, परंतु त्यासाठी प्रत्येकाला कधी ना कधी मरावंच लागतं. आयुष्यात अपयश आलं तरी एखाद्याचं विश्व त्यांच्यापासून हिरावून घेऊ नका. वेळेनुसार अपयश यशामध्ये बदलतं, पण तुमचे विश्व तेच असते शेवटपर्यंत. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा खरा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आयुष्य थोडंच असावं, पण आपल्या मनाला ओढ लावणारं असावं. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. माणसाने आयुष्य भरभरून जगावं. जगताना मरणाकडे एकदा तरी हळूच चोरून बघावं. आयुष्यातल्या संधी कधीच संपत नाही. एक गेली की दुसरी लगेच आपल्यासमोर उभी राहते. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ती जगण्याची कला शिकावी लागते. मित्रांनो, आयुष्य मोठं नाही, पण सुंदर नक्की बनवता येतं. मग आजपासून प्रत्येक क्षण आनंदात जगूया. आयुष्य हसत खेळत जगूया. प्रत्येक सकाळी स्वतःला एकच वचन द्या, आजचा दिवस माझा आहे आणि मी तो आनंदाने जगणार, कारण तेच खरे सुख आहे.
जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.